हातकणंगले शहरातील रेल्वे भुयारी मार्गानजीक असलेल्या एका बियर बारच्या समोर झालेल्या विनोद महादेव बजंत्री कोरवी यांच्या खुनाचा छडा लावण्यात हातकणंगले पोलीस स्टेशनच्या डीबी ब्रँचला यश आलंय. खुनाचा तपास अवघ्या 4 तासात लागला असून सर्व संशयित आरोपींना कुंभोज येथील बाबूजमाल डोंगरातून सोमवारी मध्यरात्री ताब्यात घेतलंय. खुनामध्ये 4 संशयितांचा समावेश असून सर्वजण हातकणंगले येथील रहिवासी आहेत. सौरभ हनुमंत कोरवी वयवर्ष 20 राहणार कोरवी गल्ली, विनायक रामचंद्र कोरवी वयवर्ष 17 राहणार शाहूनगर, ओंकार रवींद्र नलवडे वयवर्ष 16 बिरदेव मंदिराजवळ अशी संशयित आरोपींची नावं आहेत. यातील 3 संशयित आरोपी हे अल्पवयीन असल्यानं त्यांची रवानगी बाल सुधारगृहात करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले येथील मयत विनोद महादेव बजंत्री कोरवी हा रेल्वे भुयारी मार्गालगत असलेल्या बिअर बारमध्ये बसला होता. त्याला संशयित चौघांनी बाहेर बोलावून घेतलं. यावेळी सर्वजण मद्यधुंद अवस्थेत असल्यानं त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली. त्यांचं पर्यवसान हाणामारीत होऊन लोखंडी सुरा व रॉडचा वापर करून विनोद कोरवी याच्यावर वर्मी घाव बसल्यानं तो जागीच मयत झाला. संशयित आरोपी सौरभ हनुमंत कोरवी याला न्यायालयासमोर हजर केला असता त्याला 28 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली गेली आहे. खुनाचा तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाणे व सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार समीर मुल्ला, पोलीस अंमलदार अतुल निकम, अमित भोरे, सागर पवार, विकी भंडारे यांच्यासह पोलीस पथकानं केला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील माने करीत आहेत. Marathi S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.